नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan Live. Samarthan Live मध्ये आपण आज पालघर नगर परिषद निवडणुकीची जी रणधुमाळी सुरू आहे त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याकडे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील साहेब उपस्थित आहेत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
प्रशांत पाटील साहेब, धन्यवाद. पालघर नगर परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेला भाजप पूर्ण ताकदीने उतरणार होती आणि संपूर्ण पॅनल भाजप लढवणार होती आणि याचं नेतृत्व आपण करणार होता. आपण आज युती म्हणून लढत आहात, भाजपची काय परिस्थिती आहे?
आता लक्षात घ्या, पालघर जी निवडणूक आहे, सार्वत्रिक निवडणूक आहे नगर परिषदेची, त्यामध्ये अठ्ठावीस उमेदवार रिंगणात आहेत. त्याच्यामधले दोन उमेदवार हे आमचे ऑलरेडी बिनविरोध म्हणून झालेले आहेत. त्यामुळे सव्वीस जणांची लढाई आहे. एक नगराध्यक्ष आहेत, ज्या आमच्या नगराध्यक्ष आहेत त्या डॉक्टर आहेत, त्यांचे पती आणि त्या स्वतः हे अगोदरच्या नगर परिषदेमध्ये नगरसेवक होते, त्यांची कामं झालेली आहेत, डॉक्टर श्वेता मकरंद पाटील पिंपळे. आणि त्याचबरोबर अठ्ठावीस ज्या जागा आहेत, म्हणजे आता सव्वीस लढाईच्या आहेत आम्हाला, त्याच्यामध्ये नऊ जागा ह्या युतीमध्ये आम्हाला मिळाल्या. आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या, शिवसेनेने खरोखर एक मोठा भाऊ म्हणून एक चांगली त्यांनी आम्हाला हे दिली. शिवसेना इकडे मोठा भाऊ आहेच या नगर परिषदमध्ये. स्वतःचे त्यांचे अगोदरच्या नगर परिषदमध्ये भरपूर नगरसेवक होते, अधिक राष्ट्रवादीमधनं पक्षात प्रवेश केलेले अजून चार नगरसेवक, अशी त्यांची अतिशय खूप स्ट्रॉंग अशी स्वतःची पोझिशन होती. परंतु ज्यावेळी एखादा निर्णय हा वरिष्ठ पातळीवरनं घेतला जातो त्यावेळी पूर्णपणे तो त्याची अंमलबजावणी करणं हे सर्व कार्यकर्त्यांचे एक काम असतं. आणि त्याप्रमाणे आणि तरीसुद्धा आम्हाला अतिशय चांगला असं नऊ सीट त्यांनी देऊन आम्हाला एक चांगली अशी वागणूक दिली. त्यामुळे युती ही अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि नऊ सीट घेऊन, आणि विशेष म्हणजे बघा, आठ मार्चला युतीची बोलणी होती चालू आणि आठ मार्चला महिला दिवस, आपला महिला दिन असतो. आणि महिला दिनाच्या दिवशी आम्ही या नऊ प्रभागात ज्यावेळी लढताना सात प्रभागात आमच्या महिला उमेदवार आहेत आणि सक्षम महिला उमेदवार दिलेले. त्यामुळे एक चांगली युतीची आम्हाला चांगली लढत द्यायला एक पालघर नगर परिषद आता पुढे चांगलं हे होईल.
पाटील साहेब, आपण आज राजकीय क्षेत्रात सक्रिय आहात, परंतु आपण सामाजिकदृष्ट्या, पर्यावरणदृष्ट्या अतिशय संवेदनशील आणि या विषयावर आपलं खूप काम आहे. आज आपण युतीबरोबर निवडणूक लढवत आहात, परंतु गेली काही वर्ष, गेली काही महिने आपण पालघर नगर परिषदेचा जो सत्ताधारी पक्ष आहे, पालघर नगरपालिकेचे जे प्रशासन आहे याच्या विरोधात संपूर्ण पालघर शहरामध्ये फलकबाजी केलेली आहे, प्रशासनाच्या विरोधात रान पेटवलेलं आहे. ज्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आपण प्रशासनाच्या विरोधात रान पेटवलं त्याच सत्ताधाऱ्यांबरोबर आज लढताय, काय कोणत्या दृष्टीने पाहता याकडे? आता
नाही, लक्षात घ्या, माझा विरोध आजही ते मी काही त्याच्यामध्ये ज्या काही हे दिलेल्या मच्छर फवारणीबद्दल माझा आजही तोच आक्षेप आहे. माझा आक्षेप आजही पाणीच्या डिस्ट्रीब्युशन बद्दल आहे. त्याच्यात नाही, मी ह्याच्यामध्ये सर्वात मोठी मी प्रशासनाची चूक मी अगोदरही सांगितलं की प्रशासन थोडंसं ढिलं पडतं इकडे आणि त्यावर अंकुश ठेवायला मी अजूनही सांगतो, अंकुश ठेवायला काही जण कमी पडत होते. आता तर शिवसेना भाजप युतीमुळे आता अंकुश राहील त्यांच्यावर. आणि दुसरं, भाजप आता इकडे पालघरमध्ये लहान भावाची भूमिका बजावत असला तरी महाराष्ट्र सरकारमध्ये मोठ्या भावाची भूमिका बजावतोय. मुख्यमंत्री साहेब आहेत, बाकीचे सगळे मंत्री आहेत, म्हणजे एकनाथजी शिंदे या इकडे आहेत आणि त्याचबरोबर रवींद्र चव्हाणजी पण. या दोघांच्या कॉम्बिनेशनमध्ये एक चांगला अंकुश या प्रशासनावर राहील असं मला वाटतं आणि मी पॉझिटिव्ह आहे, याच्यातनं चांगलंच पालघरसाठी मिळेल अशी माझी भावना आहे.
आपण आता ज्या सीट उभ्या केलेल्या आहेत त्याच्यापैकी किती भाजपच्या सीट जिंकून येतील असं आपणास वाटतं?
नाही, माझं तर शंभर टक्के भाजपच्या जेवढ्या सीट उभ्या केल्या तेवढ्या मी तसेच सांगणार, पण अतिशय चांगला रिझल्ट भाजपच्या बाबतीत येईल असं वाटतं. भाजपाचे जे काही उमेदवार आहेत ज्याच्यामध्ये आम्ही दोन्ही ह्यांना केले, नवीन सुद्धा उमेदवार आहेत, त्याचबरोबर अतिशय प्रभावीपणे भाजपाचे इकडे काम करणारे लक्ष्मीताई हजारे आहेत किंवा भावानंद संखेसारखा एक नगरसेवक, माजी नगरसेवक आमच्या भाजपाच्या तिकिटावर लढतोय. आणि बरोबर त्याचबरोबर म्हणजे अशोक अंबुरे असतील किंवा शशिकांत केणी हे अतिशय वरिष्ठ स्वतः या इकडे कार्यकर्त्यांच्या बायका म्हणजे मिसेस सुद्धा या इकडे उभ्या आहेत. म्हणजे रोहिणीताईचं बद्दल जर समजा अशोक अंबुरेंचे जे मिसेस आहेत ते स्वतः लोकमान्य मंडळाच्या अतिशय चांगला कार्य करतात. म्हणजे त्या अशोक अंबुरेंची पत्नी म्हणून नाही तर त्यांचं स्वतःच एक आयडेंटिटी आहे. त्याचप्रमाणे अनिता वहिनी सुद्धा आमच्या आहेत ज्या शशिकांत केणी, त्यांचं सुद्धा एक वेगळं हे आहे आणि स्वतःचं वलय आहे. त्यामुळे एक चांगली एक टीम आम्हाला मिळालेली आहे या इकडे आणि त्याच्यातनं आम्ही इकडे लढत देतो. दुसरं एक तीन नंबर वॉर्डमध्ये आमच्या मोना मिश्रा ताई आहेत, अतिशय चांगली स्वतः अभ्यासू, म्हणजे तिने इतकी कामं केलेली आहेत त्या प्रभागामध्ये की आता तिला लोकांनी सांगितलं की तुम्ही व्यवस्थित लोकसमोरनं तिला हे देतात. एक नंबरमध्ये असलेले आमचे विलास काटेल आहेत, हे स्वतः समाजकार्यातनं आलेली ही मंडळी आहेत आणि नवीन मंडळी आहेत, काहीतरी करून दाखवायची धमक आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाची जर समजा तुम्ही उमेदवार बघितले तर काहीतरी नवीन करून दाखवतील. आणि पालघर नगर परिषदेचा म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासनाचा माझा जो थोडासा मी आहे थोडासा रागावलेला आहे त्या पालघर नगर परिषदच्या प्रशासनाबद्दल, परंतु याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम यानंतर आम्ही करूच.
पालघर नगर परिषदेच्या प्रशासनाला बकालीकरणाला जबाबदार धरलं जातंय. शिवसेना या कार्यकाळात सत्तास्थानी राहिलेली आहे. आपण आज विकासाचा मुद्दा घेऊन काम करताय, मग याच्यातून आपण विकास कसा साधणार?
नाही बघा, मी परत सांगतो की सध्या भारतामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि पुन्हा आता एकोणतीस एप्रिलला पुन्हा ते येणारच आहे. त्याच्यानंतर सध्या महाराष्ट्र सरकारामध्ये पुन्हा आपण भाजप आणि शिवसेना युतीचं सरकार, त्यामुळे दोन्ही सरकार आहेत, जर व्यवस्थित समोरनं सर प्रशासनाचा वरनं आम्ही जर प्रेशर दिला त्यांना, आणि विशेष म्हणजे एक शिंदे आज घरोघरी फिरतात, म्हणजे जवळपास पालघरमध्ये पूर्ण पिंजून टाकलेलं आहे, त्यांना कळलंय की पालघरमध्ये काय काय आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं आमच्या खूप अपेक्षा आहेत. त्याचबरोबर रवींद्र चव्हाण सुद्धा या इकडे अगदी पूर्णपणे ह्याचा अभ्यास करून, आणि आम्ही विशेष म्हणजे त्यांना फक्त जिंकायचं एवढंच टार्गेट नाही आहे रवींद्र चव्हाणजींचं किंवा एकनाथ शिंदेचं, त्यांना पालघरचा कायापालट करायचा. आणि दुसरं एक महत्वाची गोष्ट सांगतोय की पालघर निवडणूक ही आमच्या नशिबाने पालघर लोकसभेच्या अगोदर आलेली आहे, पालघर लोकसभेच्या अगोदर आलेली आहे आणि पालघर लोकसभेसाठी युती झालेली आहे. त्यामुळे युतीचं एक सुंदर मॉडेल तुम्हाला या पालघर नगर परिषदेमध्ये बघायला मिळेल आणि पालघर नगर परिषद हीच एक मॉडेल म्हणून, एक पुढे युतीचं मॉडेल म्हणून अख्ख्या महाराष्ट्रभर जाणार आहे याची ग्वाही आम्हाला.
बंडखोरांचा जो प्रश्न आहे तो अद्याप सुटलेला नाही. बंडखोरांमुळे युतीला फटका बसेल असं म्हटलं जातं.
बघा, लक्षात घ्या, बंडखोर आहेत, निवडणूक असते, बंडखोर उभे असतात, प्रत्येकाला एक इच्छा असते, आपण त्या सत्तास्थानीवर काही काम अगोदर केलेलं आहे, त्यांची पण इच्छा होती. भाजपाच्या बाबतीत म्हणायला गेला, मी भाजपाच्या बाबतीत जास्त म्हणेल, जेवढं शिवसेनेबाबतीत नाही म्हणू शकत, मी त्या प्रक्रियेचा एक भाग आहे, मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. आम्ही ज्यावेळी सगळे फॉर्म भरलेले, अपक्षही भरलेले काही काही, तुम्ही आज जर अख्खी लिस्ट बघितली तर सगळ्यांनी आपापले फॉर्म, अगदी म्हणजे लक्ष्मीदेवी हजारे की आम्ही ज्यांना नगराध्यक्ष पदासाठी प्रमोट करत होतो त्या बाईंनी सुद्धा अतिशय हसत खेळत तो फॉर्म परत घेतला आणि ती लढायला नगरसेवक म्हणून लढायला तयार झाली. एक पक्ष शिस्त आहे, एक पक्षाची खूप चांगली केडर बेस पक्ष असल्यामुळे ही शिस्त तुम्हाला सगळीकडे दिसते आणि त्या बाबतीत बंडखोरी आमच्याकडे नाही. परंतु जे काय असेल तरी आजच्या घडीला तरी पालघर नगर परिषदेमध्ये शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचं वारं आहे, त्याबद्दल कोणीही साशंक नाही, त्यामुळे विजय हा आमचाच होईल.
आपण ही जी निवडणूक लढवत आहे, ही निवडणूक लढवताना विकासाच्या मुद्द्यावर आपण भर दिलेला आहे. विकासाच्या बाबतीत भाजपचा असं काय मॉडेल आहे की ब्ल्यू कोणती ब्ल्यू प्रिंट तुमच्याकडे आहे?
सर, भाजपाकडे सर्वात मोठं काम करायचं मी रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर हा पार्ट हा जिल्हा नियोजनच्या फंडमधनं चालू आहे, तो तिकडे नगर परिषदमध्ये व्यवस्थित होतो की नाही याच्याबद्दल मॉनिटरिंग आम्ही करणार आहोत. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शहराला जे भुयारी गटार करायचं आहे आम्हाला, ज्याला ज्यामध्ये सिवरेज ड्रेनेज करायचं आहे आम्हाला, तर त्याचं सर्वात मोठं काम भाजपा या इकडे करून घेणार आहे प्रशासनाकडनं. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की उद्यानांचा खूप मोठा प्रश्न आहे, एक दोनच उद्यान आहेत, आपलं नक्षत्र उद्यानाचं काम अजून बाकी आहे. उद्यानाबद्दल ज्या काही खाली जागा दिसत आहेत, मोकळे प्लॉट आहेत, त्याच्यामध्ये चांगली उद्यानं होणं किंवा खेळासाठी काहीतरी मैदान करणं हा एक पार्ट आहे.
आमचं स्वप्न आहे की गणेश कुंड हे एक मॉडेल व्हावं, की आजूबाजूला एखादा जॉगर ट्रॅक असेल, अतिशय चांगलं सुशोभित असं गणेश कुंड हे आमच्या डोक्यात आहे. आणि पालघरसाठी सर्वात महत्त्वाचं, ज्याचं सगळ्या प्रॉब्लेमची जननी, म्हणजे अगदी मच्छर होणं, रोगराई पसरणं, याचं सर्वात मोठं मूळ आहे हा कचरा व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. आम्ही झिरो डिस्चार्ज, मी परत सांगतोय, झिरो डिस्चार्जला जाणार. मग पाणी सुद्धा आम्हाला बाहेर टाकायचं नाहीये, त्याच्यावर पण प्रक्रिया करून यायचं आहे. आणि कचऱ्याची तर करायचीच करायची आहे. ओला कचरा, सुका कचरा सध्या वेगळं करणं चालू आहे, परंतु त्याच्यावर प्रक्रियाचे उद्योग अद्यापर्यंत आलेले नाहीत आणि ती प्रक्रिया करण्याचं काम सुरुवात करायचं आहे. पाणेरी नदी आमच्या आजूबाजूला वाहते, त्याला कुठेतरी दूषित करण्याचं पाप पालघरकर करणार नाही, एवढंच सर्वात मोठं कार्य आम्ही करू असं आम्हाला वाटतं.
पाटील साहेब, हे सगळे तुमचे प्रचाराचे मुद्दे होऊ शकतात, उद्या हे आमिषाचे मुद्दे होऊ शकतात, परंतु हे इम्प्लिमेंट कसं करणार? तुमच्याकडे कोणती गोष्ट आहे की ज्या ज्याच्यामुळे हे सगळं तुम्ही इम्प्लिमेंट करू शकाल?
नाही, मी परत सांगतोय, मला दोन खूप चांगले मंत्री फक्त प्रचाराला आलेले नाहीयेत, ते ते त्या प्रचाराबरोबर ह्या लोकांच्या समस्या देखील बघून घेत आहेत आणि दोन्ही खूप मोठे मंत्री आहेत या इकडचे. आम्ही स्वतःहून मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा रवींद्र चव्हाणांच्या मार्फत किंवा एकनाथजी शिंदेच्या मार्फत आम्ही सांगणार आहोत की एक चांगलं पॅकेज या पालघरला द्या. डीपीसीचं चांगलं पॅकेज आहेच ऑलरेडी, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किंवा गणेश कुंडा वगैरे त्यासाठी चालूच आहे. भुयारी गटार योजनेसाठी सुद्धा एक चांगलं पॅकेज या इकडे यावं. आणि त्याचबरोबर जसे आपण मी आम्ही अगोदर मी पण तुम्हाला अगोदरच्या मुलाखतीत सांगितलं की आम्ही इंदोरला जाऊन आलो. इंदोरला घनकचरा व्यवस्थापनासाठी एक कंपनी आहे, त्याचं सुद्धा एक मॉडेल आपण घेऊन यायचा प्रयत्न चालू आहे. तो आम्ही मुख्यमंत्र्यांकडे देऊ, आम्ही आमच्या पालकमंत्र्यांकडे देऊ आणि पालकमंत्री त्याबाबत चांगला पाठपुरावा करून ते आमच्यासाठी देतील अशी आशा नाही, असा मला विश्वास वाटतो.
आपण आता प्रशांत पाटील यांची बाजू ऐकली. त्यांचं असं म्हणणं आहे बंडखोरांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मर्यादित असेल, बंडखोरांची जी भूमिका आहे त्या भूमिकेचा फारसा परिणाम निवडणूक निकालावर होणार नाही. शिवसेना भाजप युतीचा पालघर नगर परिषद निवडणुकीतच विजय होईल असं प्रशांत पाटील यांचं म्हणणं आहे. प्रशांत पाटील साहेब, आपण Samarthan Live मध्ये मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.